Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare मध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आता लवकरच B M S, B H M S तसेच बी यू एम एस ची प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे. या ठिकाणी आपण हा शेड्यूल पाहू शकतो. जो काही ग्रुप बी साठी शेड्यूल देण्यात आला होता त्यानुसार एक सप्टेंबर ते चार सप्टेंबर या दरम्यान ज्याही विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन राहिले आहेत अशा विद्यार्थ्यांना नवीन रजिस्ट्रेशन करण्यासाठी वेळ देण्यात आलेला होता. जर आपण एस एम एल लिस्टचा विचार केला, जे की महाराष्ट्रातील विद्यार्थी आणि पालक अनेक दिवस झालं वाट पाहत आहेत, तर B M S, B H M S या कोर्सेसची जी काही एस एम एल लिस्ट आहे ती आपल्याला आज संध्याकाळी म्हणजेच सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मिळणार आहे. ही एस एम एल लिस्ट आल्यानंतर आपल्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपवर तसेच यूट्यूब चॅनल मार्फत विद्यार्थ्यांना अपडेट केलं जाईल. राहिला विषय चॉईस फिलिंगचा, तर हा जो काही आपण शेड्यूल पाहत आहोत हा महाराष्ट्रातील स्टेट कोटाचा आहे. यामध्ये आपण पाहू शकतो आठ सप्टेंबर ते दहा सप्टेंबर या दरम्यान विद्यार्थी या कोर्सेससाठी चॉईस फिल करू शकतात. तर आता लवकरच महाराष्ट्रामध्ये या कोर्सेसची चॉईस फिल सुरू होईल. आज संध्याकाळी एस एम एल आल्यानंतर ज्याही विद्यार्थ्यांनी या कोर्सेससाठी भाग घेतलेला आहे अशा विद्यार्थ्यांना समजेल की त्यांचा एस एम एल काय आलेला आहे. जो काही तुमचा एस एम एल येणार आहे त्यानुसार तुम्हाला पुढे कॉलेज कशा प्रकारे निवडायचे ही प्लॅनिंग करावी लागेल. परंतु त्यासाठी तुम्हाला महाराष्ट्रातील जे काही सर्व बी एम एस आणि B H M S college आहेत यांची माहिती असणं आवश्यक आहे. विद्यार्थी आणि पालकांना चॉईस फीलमध्ये मदत म्हणून Balaji Educare मार्फत आयडियल प्रेफरन्स लिस्ट तयार करून देण्यात येत आहे. या आयडियल प्रेफरन्स लिस्टमध्ये तुम्हाला पुढील प्रकारे माहिती मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही जी काही आयडियल प्रेफरन्स लिस्ट आपण विद्यार्थ्यांना तयार करून देत आहोत यामध्ये विद्यार्थ्याचा मार्क, ऑल इंडिया रँक तसेच एस एम एल नुसार ही यादी असेल. या यादीमध्ये तुम्हाला महाराष्ट्रातील जे काही बी एम एस आणि B H M S college आहेत त्या सर्व कॉलेजविषयी सखोल माहिती मिळणार आहे.
तसेच अनेक विद्यार्थ्यांची प्रायोरिटी असते की चांगले कॉलेज मिळाले पाहिजे, मेन सिटीमध्ये कॉलेज मिळाले पाहिजे. तर मेन सिटीमध्ये कोणकोणते B M S, B H M S college येतात त्यांची देखील यादी तुम्हाला या आयडियल प्रेफरन्स लिस्ट सोबत दिली जाईल. त्यासोबतच महाराष्ट्रातील जे काही बी एम एस आणि B H M S college आहेत या कॉलेजेसमध्ये यावर्षी वार्षिक फी स्ट्रक्चर काय आहे त्या संदर्भात देखील तुम्हाला माहिती दिली जाईल. तसेच अनेक विद्यार्थ्यांना चांगलं पेशंट फ्लो असलेलं हॉस्पिटल अटॅच असेल असे कॉलेज हवे असते, तर या यादीमध्ये तुम्हाला कोणत्या कॉलेजमध्ये किती बेडचे हॉस्पिटल आहे या संदर्भात देखील माहिती मिळणार आहे. तसेच त्या हॉस्पिटलमध्ये पेशंट फ्लो कसा आहे या संदर्भात देखील तुम्हाला या आयडियल प्रेफरन्स लिस्टमध्ये माहिती मिळेल. तुम्ही ज्या कॉलेजमध्ये आता प्रवेश घेणार आहात त्या कॉलेजमध्ये पी जीची सुविधा उपलब्ध आहे का नाही या विषयावर देखील तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. तसेच अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न असतात की आम्ही ज्या कॉलेजमध्ये प्रवेश घेणार आहोत त्या कॉलेजमध्ये हॉस्टेल मेसची सुविधा उपलब्ध आहे का नाही, तर हॉस्टेल मेस सुविधा उपलब्ध आहे का नाही या संदर्भाने देखील तुम्हाला या आयडियल प्रेफरन्स लिस्टमध्ये माहिती मिळेल. तरी ज्याही विद्यार्थ्यांना ही आयडियल प्रेफरन्स लिस्ट तयार करून हवी आहे अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी झिरो सहा ब्याऐंशी त्र्याहत्तर या व्हॉट्सअप नंबरवर B M S B H M S preference list असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला या संदर्भाने अधिक माहिती दिली जाईल. यासाठी आपली फीस जी आहे ती फक्त पाचशे रुपये आहे. यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची पेड काउन्सिलिंग जॉईन करण्याची गरज नाही. ज्या विद्यार्थ्यांनी कुठेतरी काउन्सिलिंग जॉईन केलेला आहे किंवा जे विद्यार्थी स्वतः आपली प्रवेश प्रक्रिया करत आहेत असे सर्व विद्यार्थी ही आयडियल प्रेफरन्स लिस्ट घेऊ शकतात. यामुळे तुम्हाला बी एम एस व B H M S college निवडमध्ये फार मदत होणार आहे. तसेच जे काही चांगले कॉलेजेस आहेत ज्या ठिकाणी या सर्व सुविधा उपलब्ध आहेत, मी या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे या कॉलेजेसची निवड करण्यामध्ये या यादीमुळे तुम्हाला नक्कीच मदत होईल. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना ही यादी तयार करून हवी असेल अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर लवकरात लवकर संपर्क करावा. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.